नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सत्याने दिलेल्या वहीमध्ये आपल्याला जे काही हवं असतं ते लिहित असते. तेवढ्यात सत्या रूममध्ये येतो. आता रूममध्ये आलेल्या सत्या धूमकेतूला बघताच मात्र आता एकटक तिच्याकडे बघू लागतो, कारण धूमकेतूने आपल्याला जे काही हवं असतं ते लिहिण्यासाठी वही घेतलेली असते आणि भल्ली मोठी यादीच केलेली असते. आता लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुझी लिस्ट संपणार आहे की नाही? आता मीरा रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या धूमकेतूजवळ बसतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू कशाला वाईट वाटून घेतेस? हे बघ मी उगाच म्हणतोय असं तसं काही नाही. आणि हे बघ धूमकेतू, तू जे काही केलंय ना ते अगदी योग्य केलंय. हा तुझा नवरा नेहमी तुझ्या पाठीशी असणार आहे. त्यामुळे धूमकेतू तू काय बी टेन्शन घेऊ नको. हा तुझा नवरा तुला जे जे हवंय ना ते समद काही आणणार, कारण आता आपल्याकडे आपली डार्लिंग गाडी आहे ना, आणि ते पण दसऱ्यापर्यंत तुला तुझं मंगळसूत्र परत करायचं आहे मला, हो की नाही? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो तुम्ही आहात आणि तुम्ही नक्की हे कराल हेही मला माहिती हो, पण तुम्हाला एकट्याला लोड पडेल हो या सगळ्याचा, म्हणून मला असं वाटतंय की बायको म्हणून मीही तुम्हाला काहीतरी हातभार लावायला पाहिजे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू तू टेन्शन घेऊ नको, हे बघ मी समजा काही करेल, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो माझा तुमच्यावरती स्वतःपेक्षा जास्तही विश्वास आहे, पण कसं आहे तुम्हाला माहिती, अहो तुम्हाला मला सोन्याने मडवायचं आहे की नाही, माझ्यासाठी सगळ्या इच्छा माझ्या पूर्ण करायच्या आहे ना? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो ना, मग नवऱ्याच्या इच्छा कोणी पुऱ्या करायच्या, म्हणून बायकोनेही थोडीफार मदत केली पाहिजे ना नवऱ्याला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू मी सांगितलं ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन हाताचा आणि चार हाताचा खूप फरक असतो बरं का. त्यामुळे जर काडीमोडीने संसार जोडायचा असेल ना तर दोनाचे चार हात करावेच लागतील, आणि आपण दोघांनी मिळून जर काम केलं ना तर आपला हा संसार लवकरात लवकर फुलेल आणि लवकरच उभा राहील. तेव्हा सत्य म्हणू लागतो, चालेल धूमकेतू, तुझी इच्छा असेल तर तू मला थोडीफार मदत करू शकते, पण हा तू काळजी करू नको, हा तुझा सत्या खूप खूप पैसे कमवणार आणि तुझ्यासाठी हवं नको ते सगळं आणणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच तुम्ही तुमच्या बायकोसाठी एवढं समज कराल? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग त्यात विषय का? धूमकेतू तू बायको नाही, तू माझी धूमकेतू आणि माझी धूमकेतू जगात भारी. तेव्हा मीरा आता लाजतच सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, खरंच मी तुम्हाला एवढी आवडते? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, असं काय माझ्यात जे तुम्हाला जास्त आवडतं? आता मात्र सत्याला काय बोलावं काय सांगावं काही सुचत नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू म्हणजे ना काय आवडतं ते मला ते मी तुला नंतर सांगतो, मी आता जातो, असे म्हणून सत्या आता तिकडनं पळ काढतो आणि रूममधनं निघून जातो. आता मीरा मात्र सत्याकडे बघून हसत असते. त्याच वेळेस इकडे आता देविका मात्र खूप भडकलेली असते, कारण आज आजीने तिच्याकडनं तिचे दागिने हिसकावून घेतलेले असतात ना, त्यामुळे ती खूप भडकलेली असते.
आता मात्र तिचा बेबी पंकज तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण देविका आता पंकजवरतीच ओरडत म्हणू लागते, पंकज तुला काही अक्कल नाही आहे का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी हे बघ तू शांत हो बरं, राग राग चिडचिड करू नको. अगं त्या आजीच्या आणि सत्याच्या कुठे नादाला लागते तू, जाऊ दे मरू दे, दे सोडून. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज गप्प बैस, अरे तू मध्ये का बोलला नाही? तो सत्या माझ्या हातातून दागिने हिसकावत होता आणि तू तू गप्प ठिम्मपणे बघत होता, तुला काही बोलता नाही आलं? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, बेबी अगं जिथे मम्मा काही करू शकत नाही तिथे मी काय करू शकणार आहे? त्या सत्या आणि आजीपुढे कुणाचं चालतं का? किती डेंजर आहेत ते दोघे, तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, गप्प बैस पंकज, तू या घरातला मोठा मुलगा आहे आणि मोठा भाऊ म्हणून तू त्या सत्याशी बोलायलाच हवं होतं. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बेबी जाऊ दे ना गं, ते सगळं सोडून दे. तेव्हा देविका म्हणू लागते, कसं सोडून द्यायचं सांग ना? अरे जे माझ्याबरोबर घडलं ना सेम तेच त्या मीराबरोबर घडलं. त्यावेळेस तो सत्या किती बोलला तू ऐकलं असेल ना, किती बाजू घेतली त्या सत्याने मीराची. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बेबी अगं कशाला ते सत्याचं आणि आजीचं धरून बसली तू? अगं कसली फालतू लोकं आहेत ती तुला माहिती आहे ना, लो क्वालिटीची, डाऊन मार्केट आहे त्यांचं, आणि त्या लोकांशी मी कसा भांडणार? अगं माझी लायकी काय, माझं स्टेटस काय तुला माहिती आहे ना, मी किती शिकलेलं आहे आणि तो सत्य अडाणी. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज बास झाला, दरवेळेस तेच ते डायलॉग मारू नको आणि एक गोष्ट लक्षात ठेवू, सत्या काय बोललाय. अरे तो बोललाय येत्या दसऱ्यापर्यंत त्याच्या बायकोला त्या मीराला सोन्याने मडवणारे म्हणून. तेव्हा आता पंकज हसू लागतो आणि लागतो, बेबी तो सत्या बोलला आणि तू मनावर घेतलं. अगं त्या सत्याकडे फुटका एक रुपया नाही आणि तो कसला त्या मीराला सोन्याने मडवणार आहे, उगाच काही बोलू नको बेबी. तेव्हा लगेच आता देविकाला मात्र राग येतो. त्याच वेळेस देविका आता पंकजचे कॉलर पकडते आणि मला लागते, हो त्याच्याकडे पैसे नाही आहेत आणि तुझ्याकडे किती पैसे, बोल ना किती पैसे आहेत तुझ्याकडे? तू मोठ्या जॉबला आहे ना, मोठा पगार मिळतो ना तुला, मग तुझ्या बायकोसाठी साधं मंगळसूत्र आणू शकत नाही तू? लवकरात लवकर सांग किती पैसे आहेत तुझ्याकडे. तेव्हा पंकज लागतो, बेबी असं काय करते? आता देविका खूप भडकलेली असते. तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं माझा अजून पगार. त्याच वेळेस देविका त्याला आता बाजूला लोटते आणि मला लागते, सांग सांग तुझा पगार झाला नाही ना? अरे अशा कुठल्या कंपनीत काम करतो तू? अरे पंकज वर्ष झाले कंप्लीट तुला कामाला लागून, दरवेळेस तेच कारण सांगतो, माझा अजून पगार झालेला नाही. नाही मला सांगच आता तू, तू कुठे जॉब करतो ते, असं कुठली कंपनी आहे जी लोकांना फक्त कामाला बोलावते आणि त्यांना पगारच देत नाही? तू एखाद्या ट्रस्टचं काम करतोय का? तेव्हा पंकज लागतो नाही. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, मग कुठे काम करतोय ते लवकरात लवकर सांग, असा कसा तुला पगार देत नाही मी पण बघते. त्याच वेळेस पंकज लागतो, नाही म्हणजे बेबी. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, एक गोष्ट लक्षात ठेव पंकज, तू जर पैसे दाबून ठेवत असेल ना तर ते पैसे बाहेर काढ आणि माझ्यासाठी सोनं करून आण, नाहीतर बघ. आणि जर माझ्याशी खोटं बोलला ना पंकज तर या देविकाशी गाठी लक्षात ठेव. तेव्हा पंकज लागतो, बेबी माझं ऐकून तरी घे. तेव्हा देविका म्हणू लागते, मला काही माहिती नाही, मला तुझ्या पैशांचे दागिने हवेत म्हणजे हवेत.
तेव्हा लगेच आता पंकज मनाशीच म्हणू लागतो, इथे वडापाव खायचे वांदेत आणि दागिने कुठनं करणार मी, असा आता खूप मोठा प्रश्न पंकजला पडलेला असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज मला दागिने हवेत म्हणजे हवेत. आता देविका खूपच भडकलेली असते. तर इकडे आता निरूपा आपल्या रूममध्ये बसलेली असते. आता मात्र कसं सत्याने तिच्या हातनं ते दागिन्यांचे बॉक्स हिसकवले, देविकाचेही दागिने घेतले. कसं ते आजी आणि सत्याने चांगलीच निरूपाची वाट लावली असते हे सगळं काही तिला आठवू लागतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही, जेव्हापासनं ही म्हातारी आली ना तेव्हापासनं हात धरून माझ्या पाठीमागे लागली, नुसती दादागिरी दाखवत असते, माझ्याकडनं माझे दागिने हिसकावून घेतले, काय करू आता मी. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ रूममध्ये येतात. सुधाकर भाऊ आता आपल्या गोळ्या घेण्यासाठी ड्रावरमधनं बॉक्स काढतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, या तुम्हाला ना समोर काय चालू आहे ना हे दिसत असूनही आपण त्या गावचेच नाही आहोत असं करता तुम्ही. अहो एवढं समजा डोळ्यांनी दिसतंय ना, मग डोळे बंद असल्यासारखे का वागतायत? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं काय बोलतोय तू, डोळे बंद करून वागणं कठीण आहे या घरात. अगं उलट निरूपा या घरात वागायचं म्हटलं ना असे डोळे मोठाले करून सार सारखं असं इकडे तिकडे बघत फिरावं लागतं, कधी कुठे काय होईल ना सांगता येत नाही. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, द्या तुम्ही आता मला टोमणेच द्या, जेव्हापासनं तुमची ती म्हातारी आई आली ना गावावर ना तेव्हापासनं तुम्ही असेच वागायला लागलेत, मला माहिती आहे ना. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, हे बघ निरूपा, जी काय बी चुकीचं वागलेली नाहीये, हे बघ मी तुला आधीच सांगितलंय, माझी आई जशाच तशी वागणारी आणि तू मीराबरोबर जे काही वागली ना तेच आजी तुझ्याबरोबर वागली. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो तुमची आई ना नेहमी दादागिरीच करत असते, किती दिवसापासून इकडे राहायला आली, अजून जायचं नाव घेत नाहीये. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं गावाकडनं आई चार दिवस आली, मग राहू दे की तिला सुखात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो चार दिवस, चार दिवसाचे पंधरा दिवस उलटून गेले तरी जायचं नाव घेत नाही आणि सारखी माझ्यावरती दादागिरी करत असते. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा ती दादागिरी नाहीये, सत्यागिरी म्हणतात तिला, सत्यागिरी. आणि काय चुकीचं वागली गं आई? अगं तू जे मीराबरोबर केलं ना तेच तिने तुझ्याबरोबर केलं आणि तू मीराला एवढा त्रास देते ना म्हणून सत्यजित तुला त्रास देतो, दुसरं काय बी नाहीये. त्यामुळे निरूपा सुधार आणि मीराला त्रास देणं बंद कर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही गप्प बसा आणि लवकरात लवकर तुमच्या आईला जाऊन सांगा आता बास झालं, आता गावाकडे जा म्हणून, नाहीतर जोपर्यंत इथे राहील तोपर्यंत फक्त मला त्रासच देईल. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, जमणार नाही निरूपा, हे बघ आजपर्यंत तुझं लई ऐकलं पण मी आईला असं काही सांगणार नाही, तिला जोपर्यंत राहायचं आहे तोपर्यंत ती राहू शकते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण चार दिवस निघून गेले की आता पंधरा दिवस झाले, मग सांगा की जायला. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा सांगितलं ना मी असं काही सांगणार नाही, तुला नसल पटत तर तू जाऊन बोलायशी, मला असं काही सांगायची गरज नाहीये. असे म्हणून आता सुधाकर भाऊ निरूपाला बाजूला हो, मला गोळ्या घ्यायच्यात असे म्हणून आता लगेच तिकडनं निघून जातात. निरूपाला मात्र खूपच राग येतो.
काय करावं या म्हातारीचं ना, तिला काहीच सुचत नसतं. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता निरूपा हॉलमध्ये बसलेली असते. आता ती मनाशीच म्हणत असते, काय करू मी, या म्हातारीने ऐन सणासुदीच्या वेळेस माझ्याकडनं माझे दागिने काढून घेतले. आता काय मी दसऱ्याला बिना दागिन्याचं मिरवणार का? कसं वाटेल ते? काहीतरी करून मला दागिन्यांची सोय करावीच लागेल. त्याच वेळेस आता निरूपाच्या डोक्यात आयडिया येते, अरे बापरे, मला जर दागिने हवे असतील तर एकच व्यक्ती देऊ शकते आणि ती म्हणजे माझी तिसरी लहानी सून, लाडकी सून रिया. तिच्याकडे पन्नास तोळे दागिने, त्यातले नक्कीच थोडे तरी दागिने ती मला देईल. म्हणून मला तिलाच काहीतरी गोल भिंगवावं लागेल, तिच्याशी नीट वागावं लागेल, म्हणजे ती मला नक्कीच दागिने देणार. तेवढ्यात आता लगेच रिया तिकडे आलेली असते. त्याच वेळेस आता रिया आपल्या मोबाईलमध्ये बघत असते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, गुड मॉर्निंग रिया. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हो हो गुड मॉर्निंग. त्याच वेळेस निरूपा विचारू लागते, मग रिया झोप झाली ना व्यवस्थित? तेव्हा रिया म्हणू लागते, हो मॉम एकदम व्यवस्थित. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मग काय चालू आहे तुझं? अगं तुला चहा कॉफी काही घ्यायचं आहे की नाही? तेव्हा रिया म्हणू लागते, मॉम मी ना माझ्यासाठी ॲपल ज्यूस मागवते, तुम्हाला मागवायचं आहे का? मागवू का तुमच्यासाठी? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ॲपल ज्यूस घ्यायचा आहे का तुला? अगं मग बाहेरनं कशाला मागवते? कालच मी ना मस्त असे मोठाले लाल लाल छान छान सफरचंद घेऊन आलेत, तुला त्याचंच ज्यूस प्यायचे ना? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, हो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मग बाहेरचं कशाला मागवते, मी बनवते की तुला छान ॲपल ज्यूस. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, खरंच? I am sure, म्हणजे मॉम तुम्ही माझ्यासाठी बनवणार? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, त्यात काय एवढं अवघड, माझ्या लाडक्या सुनेसाठी मी एवढं तर करूच शकते ना. तेव्हा रिया खुश होते आणि म्हणू लागते, खरंच मॉम माझ्यासाठी तुम्ही स्वतःच्या हाताने बनवणार? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, तू आता रूममध्ये जा, आराम कर, मी तिकडे तुला ॲपल ज्यूस पाठवून देते. तेव्हा लगेच आता रिया रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता इथे निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, या सोन्यासाठी मला काय काय करावं लागतंय, आता याच्यासाठी ॲपल ज्यूस मी बनवू का? नाही होऊ शकत माझ्याच्याने एवढं सगळं. तेवढ्यात आता निरूपाचं लक्ष हॉलमध्ये झाडणाऱ्या मीराकडे जातं. आता लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, मी कशाला बनवू ॲपल ज्यूस, ही आहे ना आपल्या घरातली कामवाली फुलवाली, तिला सांगते की तिला काय कुठलंही काम जमतं, मस्त बनवेल ॲपल ज्यूस, मी उगाचच टेन्शन घेत बसले. असे म्हणून आता निरूपा लगेच तडक उठून आता इथे मीराजवळ येते. मीरा आता हॉलमध्ये झाडून घेत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे फुलवाली, हे झाडझूडचं काम नंतर कर, हे बघ आधी ना मला ॲपल ज्यूस बनवून दे, चल पटकन रियाला प्यायला हवं ते लगेच. तेव्हा लगेच आता मीरा मात्र रागानेच निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, डोळे फाडून काय बघायली माझ्याकडे फुलवाली, सांगितलं ना हे हॉलमधलं झाडू नंतर घे, आधी ॲपल ज्यूस बनवून हवाय. आता मात्र मीरा काही न बोलता लगेच तो झाडू निरूपाच्या हातात टेकवते आणि इकडे किचनमध्ये निघून येते. आता निरूपाला मात्र राग येतो, या फुलवाने माझ्या हातात झाडू दिला म्हणजे मला कामाला लावते की काय? पण फुलवाली, ॲपल ज्यूस झाल्यानंतर हे झाडलोट तुलाच करायचं एवढं लक्षात ठेव.
तेवढ्यात आता हॉलमध्ये आजी येते. आता मात्र आजीला बघताच निरूपा घाबरते आणि पटकन झाडायची आता ॲक्टिंग करू लागते, जणू काही निरूपाच झाडून घेते. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा अगं पेपर कुठे याचा? त्याच वेळेस आता निरूपा पटकन टेबलवरनं पेपर घेते आणि आजींना देत म्हणू लागते, हे घ्या तुम्हाला वाचायचं आहे ना, जा आता. आता लगेच आजीचं लक्ष निरूपाकडे जातं. अरे बापरे निरूपा, चक्क आज तू झाडून घेते, कुठून देव पावला म्हणायचा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो म्हटलं जरा झाडून घ्यावं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं या सोप्या खालनं वगैरे सगळं काही व्यवस्थित घे बरं का, चांगलं झाडून घे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो हो चालेल चालेल असे म्हणून आजी निघालेली असते. त्याच वेळेस पाठीमागनं आता निरूपा तिला झाडू मारेल असं ॲक्शन करून आता मारायला लागते. त्याच वेळेस आजी पटकन पाठीमागे वळते, निरूपा घाबरते. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा कसं आहे तुला माहिती आहे, अगं माणसांनी झाडून घेण्यावेळी ना पदर खोचून घेतला पाहिजे, म्हणजे झाडून कसं व्यवस्थित होतं. खोच खोच साडीचा पदर खोच बरं. आता लगेच निरूपा तो पदर खोचते आणि म्हणू लागते, चालेल सासूबाई आता बरं आहे ना? तेव्हा आजी म्हणू लागते, हो हो पण व्यवस्थित झाडून घे बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो. आता आजी तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ही म्हातारी ना एक संधी सोडत नाही अशी मला कामाला लावायची बोलायची, काय करावं ना काही सुचत नाही. तेवढ्यात लगेच आता इथे किचनमध्ये मीरा ॲपल ज्यूस बनवत असते. आता निरूपा तिथे टेबलवरती येऊन बसते आणि मीराकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, आता या फुलवालीला ज्यूस घेऊन पाठवते मी. तेवढ्यात तिला लगेच आता पाठीमागचे क्षण आठवतात. त्या दिवशी निरूपाला चहा हवा असतो, पण रियाला मीराशी गप्पा मारायच्या असतात ना, त्यामुळे रियाने मीराला काही उठूनच दिलेलं नसतं. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही हे ज्यूस घेऊन गेली ही फुलवाली आणि त्या रियाने पुन्हा गप्पा सुरू केल्या आणि दोघांची म्हणजेच दोघींची जर गट्टी जमली तर नाही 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 मी असं होऊ देणार नाही. जर दोघींची मैत्री झाली ना तर ती रिया मला दागिने देण्याऐवजी या मीरालाच दागिने देऊन टाकेल. नाही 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 दोघींची मैत्री मी तर होऊच देणार नाही असे म्हणत आता लगेच तेवढ्यात आता मीरा ग्लास घेऊन आलेली असते. तिने ॲपल ज्यूस बनवलेलं असतं. त्याच वेळेस ती रियाच्या रूमकडे निघालेली असते. तेव्हा निरूपा तिला थांबवते आणि म्हणू लागते, भोलवाली कुठे चालवलं, इथे ठेव टेबलवर. तेव्हा मीरा म्हणू लागते, रियाला प्यायचं आहे ना, मग झालंय ना ताजं ताजं, मी नेऊन देते तिला लगेच. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना तुला द्यायची काही गरज नाही, इथे टेबलवरती ठेव. आता मीरा तो ग्लास टेबलवरती ठेवते आणि लगेच किचनमध्ये निघून जाते. त्याच वेळेस निरूपा आता देविकाला आवाज देते. आता देविका तिथे आलेली असते. आता लगेच देविका येताच निरूपा म्हणू लागते, देविका ॲपल ज्यूस. आता पुढे काही बोलणार तेच पटकन देविका लगेच तो ज्यूसचा ग्लास हातात घेते आणि आपल्या तोंडाला लावणार. तेच निरूपा म्हणू लागते, देविका थांब, तुझ्यासाठी नाही आहे ते ॲपल ज्यूस, अगं रियासाठी आहे, तुला नेऊन द्यायचे, जा पटकन तिच्या रूममध्ये तिला नेऊन दे. आता मात्र लगेच तेवढ्या सत्य येतो आणि लागतो, अरे बापरे देविका अरे बापरे, काय इज्जत होती देविका तुझी, आणि आता तर तुझी अवकात दाखवली निरूपाने तुला. अगं बघ, ते ज्यूस तुझ्यासाठी नाही आहे, अगं ते रियासाठी बनवलंय आणि तू तू वेटर झालीस, आता हे ज्यूस तुला नेऊन द्यायचंय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या उगाच काही बोलू नको. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, उगाच कुठे काय बोलतोय निरूपा, अगं बरोबर होतं की नाही? आधी सगळ्यात जास्त लाडकी सून देविकाच होती ना, पण आता लाडकी सून कोण झाली? रिया झाली. आणि देविका, देविका तू कामवाली झाली. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, आता तुला असंच वेटरसारखं त्या रियाला काही ना काही नेऊन द्यावं लागेल, म्हणजे कसं तू तिची कामवालीच होणार ना. तेव्हा लगेच आता इकडे मीरा मात्र किचनमध्ये सत्याचा डबा भरत असते आणि सत्याकडे बघून हसत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, देविका तुला माहिती आहे तुझं ना खूप अवघड झालंय बाई, तुझ्या जागेवरती जर मी असतो ना मला तर इतकं कसं वाईट वाटलं असतं. अगं तुझ्या तोंडचा ग्लास ओढला या निरूपाने, कारण तो रियाला द्यायचा आहे ना, तुझी काहीच इज्जत उरली नाही, मला वाईट वाटतं. पण कसं आहे ना देविका, या निरूपाने ना तुला असं दुधातनं माशी नाही काढती का, तसं ॲपलमधनं माशी काढल्यासारखं काढून फेकलंय बाजूला. खरंच मला वाईट वाटतं. म्हणजे ना ती रिया पाठीमागनं आली आणि ती मालकीन झाली आणि तू तू मोलकरीण झाली. तेवढ्यात लगेच आता मीरा डबा घेऊन येते आणि मला तेव्हा काय बोलताय तुम्ही, अहो रियाला ना ॲपल ज्यूस पिण्याची सवय आहे म्हणून तिला प्यायचंय. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू मी काय बी चुकीचं बोलत नाहीये धूमकेतू हा. हे बघ आता बघ, आधी लाड देविकाचा होता पण आता रियाचा एवढा लाड चालू आहे आणि ही देविका ती आता तिची मोलकरीण झाली आणि ती कानामागून आली आणि मालकीण झाली. मग जे खरं आहे तेच सांगायलोय ना, कारण का माहिती आहे देविका तुला, कारण रियाकडे पन्नास तोळे सोनं आहे आणि म्हणूनच तर एवढा तिचा लाड चालू आहे. ही निरूपा आज तिला ॲपल ज्यूस द्यायली, पण उद्या उद्या जर रियाला अमृत पाहिजे असेल ना तर ही निरूपा ढगात जाऊन तिच्यासाठी अमृत घेऊन येईल बघ, कारण तिच्याकडे पन्नास तोळे सोनं आहे, हो की नाही निरूपा? आता निरूपाला तर धक्काच बसतो, या सत्याला कसं माझ्या मनातलं समजतं ना तेच कळत नाही. आता मात्र मीरा हसू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका तू या सत्याच्या फालतू बोलण्याकडे लक्ष देऊ नको, जा पटकन ज्यूस नेऊन दे. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, हो हो जा पटकन ज्यूस नेऊन दे. असंच आज ज्यूस देशील, उद्या अजून काहीतरी कामाला लावेल, म्हणजे कसं आहे ना तुला एक जॉबच भेटला म्हणून समज. ते काय असतं जॉब लागल्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन करायचं असतं ना, तसं मी तुला कॉंग्रॅच्युलेशन करतो हा, खरंच तुला बेस्ट ऑफ लक तुझ्या कामासाठी. आधी तू पार्लरचं काम करायची, आता ते काम करून तुला घरातलं हे मोलकरणीचं कामही करावं लागेल. मग तुझ्या जॉबसाठी तुला खूप खूप बेस्ट ऑफ लक. पण जाऊ दे, माणसाने ना गोष्टीतले पॉझिटिव्हले बघायला पाहिजे, गोष्टी पॉझिटिव्हचा विचार करून बघितले ना सगळं काही ठीक होतं. देविका तू टेन्शन घेऊ नको, तू तुझा जॉब चालूच राहू दे असे म्हणत आता सत्या हसू लागतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, देविका सांगितलं ना या सत्याकडे लक्ष देऊ नको, जा ग्लास घेऊन जा. तेव्हा देविका लगेच आता निघालेली असते. त्याच वेळेस ती थबकते आणि मनाशीच म्हणू लागते, या सत्याचं काही चुकत नाही आहे, तो जे काय बोलतोय ते अगदी बरोबर आहे. आज ही निरूपा मला ज्यूस द्यायला सांगते, उद्या आणखीन काहीतरी काम सांगेल आणि त्या रियाची मोलकरीण बनवून ठेवेल. नाही नाही नाही, मला काहीतरी करावंच लागेल, नाहीतर ही निरूपा या मीरासारखं मलाही कामवाली बनवून टाकेल असे म्हणत आता रागातच देविका तो ग्लास घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस आता निरूपा सत्या आणि मीराकडे रागानेच बघते आणि रूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता मीरा सत्याच्या हातात डबा देते आणि म्हणू लागते, अहो काय पण तुम्ही पण उगाच काहीतरी बोलून भांडण लावण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू मी कुठे काय चुकीचं बोललोय, जे काय खरंय तेच बरोबर बोललोय ना. आता त्या रियाकडे एवढे दागिने म्हणून तर निरूपा तिच्या मागे पुढे करते ना. ती निरूपा कशी हावरी तुला माहिती आहे ना. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बरं धुमकेतू तू त्यांचं टेन्शन घेऊ नको, त्यांचं जे काय असू दे ते चालू दे. आता हा तुझा नवरा आज पहिल्यांदा कामाला चाललाय, आज इतक्या दिवसापासनं या सत्याला त्याची गाडी चालवायची, त्यामुळे धुमकेतू ते पहिला दिवस असल्यानंतर काय म्हणतात ते काय असतं ना ते बेस्ट ऑफ लक ते दे की. तेव्हा लगेच आता मीरा मात्र हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, कारण धुमकेतू या तुझ्या नवऱ्याला ना असा अमाप पैसा कमवायचा आहे आणि आपल्या बायकोला सुखात ठेवायचं आहे, त्यामुळे दे की तुझं बेस्ट ऑफ लक. तेव्हा लगेच आता मीरा दोन दोन हाताने बेस्ट ऑफ लक देते आणि म्हणू लागते, खूप खूप बेस्ट ऑफ लक तुम्हाला. तेव्हा लगेच सत्या लागतो, धुमकेतू तुलाही खूप खूप thank you हा. आता लगेच सत्या धुमकेतूला बाय बाय करतो. आता धुमकेतूही त्याला बाय बाय करते. सत्या घरातनं बाहेर पडलेला असतो. तर इकडे मीरा आता आजीसाठी चहा घेऊन येते. आजी आता सत्या आणि मीराच्या रूममध्ये पेपर वाचत बसलेली असते. तेव्हा लगेच आजी आता चहाचा कप हातात घेते. त्याच वेळेस आता समोर जो पेपर असतो त्याकडे मीराचं लक्ष जातं. त्यावरती आता एक ॲड असते, म्हणजे जिथे लग्न समारंभासाठी मुंज बारसे वगैरेसाठी डेकोरेशन करण्याचं काम असतं. तेव्हा लगेच आता तो पेपर वाचताच मीराच्या डोक्यात आयडिया येते आणि निरूपा जे काही बोललेली असते, ही फुलवाली आमच्या घरात येऊन दोन टायमाचं गिळते, फॅन चालू करून झोपते, हे सगळं बोलणं आठवताच आता लगेच मीरा शांत झालेली असते. त्याच वेळेस आजी विचारू लागते, काय गं मीरा काय झालं? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी मला घरातनं बाहेर पडायचे आणि ना स्वतः पैसे कमवायचे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो का, मग काय ठरवलंय तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो यात ना एक जाहिरात आहे डेकोरेशनचं काम करण्याचं आणि ते मी आधी केलं आहे ना, मला नक्कीच जमेल. तिथे कामासाठी मुलं मुली हवेत, मग मला असं वाटतंय मी माझं नाव नोंदवावं तिथे. तेव्हा आजी म्हणू लागते, हो मीरा, अगं पंकजच्या लग्नात बघितलं होतं ना, काय सुंदर बनवलं होतं ते डेकोरेशन, कर कर, तुला करायचं आहे ना काम, ही तुझी आजी तुझ्या पाठीशी आहे, कर फोन पटकन. आता मीरा पटकन त्या नंबरवरती फोन करते. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, हो का, तुम्ही कुठे काम करत होता आधी, तुम्ही किती डेकोरेशन केले? तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे बऱ्याच लग्न समारंभात, असं म्हणजे साखरपुड्यात बऱ्याच वेळा मी डेकोरेशन केलं आहे. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, पण अनुभव म्हणून काय आहे तुमच्याकडे? तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे ना मी आता घरात सणासुदीला जे काही कार्यक्रम असतात ना त्याचं डेकोरेशनसुद्धा मीच करते. तो माणूस आता मीरावरती ओरडतच म्हणू लागतो, मग तुम्हाला समजत नाही आम्ही काय लिहिलं आहे ॲडमध्ये? ज्याच्याकडे दोन वर्षाचा अनुभव आहे, तुम्ही काय घरातले अनुभव सांगणार आहात का आम्हाला? हे असं चालणार नाही, नीट ॲड वाचत जा आणि मग आम्हाला फोन करत जा, उगाच आम्ही कुणालाही कामावरती घेत नाही. आता मात्र मीराला वाईट वाटतं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, काय झालं मीरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी त्या माणसाने मला खूप सुनावलं. तेव्हा आजी म्हणू लागते, जळला मेला, एवढाच जर माज असेल तर घरीच ठेवायचा ना तो माज, दुसऱ्यावरती कशाला दाखवायचा? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आजी त्या माणसाचं तरी काय चुकलं, त्यांना दोन वर्षाचा अनुभव हवा होता आणि मी या अटी वाचल्याच नाही, लगेच फोन लावला. तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ मीरा, तू हार मानू नको, तुला काम करायचं आहे की नाही, मग तुझी जिद्द अशीच ठेव, एक ना एक दिवस तुला नक्की या सगळ्यात काहीतरी प्रोत्साहन मिळेल आणि तुझं काम पुढे जाईल. तुझी ही आजी तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळे हार मानायची नाही, एक ना एक दिवस तुला तुझं काम नक्की मिळणार, असे म्हणत आता आजीने बरोबर मीराला समजावलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता निरूपा, रिया, रवी सगळेजण टेबलवरती बसलेले असतात. धूमकेतू किचनमध्ये काम करत असते. त्याच वेळेस आता निरूपा लगेच मीराला ऑर्डर सोडणार, तेवढ्यात सत्या येतो आणि लागते, निरूपा धूमकेतू इथे तुम्हाला सगळं टेबलवरती आणून द्यायला हे काही हॉटेल नाही आहे आणि ती काय वेटर नाही आहे तुमची, ज्याला जे हवं आहे त्याने ते उठून आणायचं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मला नको आहे काही, रियाला ॲपल ज्यूस हवा आहे ते बनवायला सांगायचं आहे तिला. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो रियाला ॲपल ज्यूस हवा आहे, मग ती बनवेल की तिच्या हाताने आणि घेईल, धूमकेतू काम करते ना, स्वयंपाक बनवते ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तिला जमत नाही बनवायचं, तिला काही येत नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो ना, मग निरूपा तिच्यासाठी तू बनव की, का तुझे हात जडले, उठ की निरूपा, तुला काही हवंय का तिच्याकडनं, मग तिच्यासाठी बनव की. आता मात्र निरूपाची तर बोलतीच बंद झालेली असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.